नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदाकरिता जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्यामार्फत अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहा, जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्यामार्फत ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अंतिम निवड यादी आहे आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के. आपण ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती जी आहे ते पाहता येईल. ठीक आहे, तर पहा, जिल्हा निवड समिती चंद्रपूर यांच्यामार्फत दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद चंद्रपूर सरळ सेवा पदभरती जाहिरात क्रमांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पदाचे नाव आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, परीक्षा दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस, हंगामी फवारणी प्रमाणपत्र धारकांची अंतिम निवड यादी आहे ही. तर पहा, I B P S कंपनीमार्फत प्राप्त गुणवत्ता यादी व कागदपत्रे तपासणी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीसनुसार जिल्हा निवड समितीने आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाकरिता खालील उमेदवारांची निवड केलेली आहे. तर पहा, यामध्ये अंतिम निवड यादी आहे ही. या जवळपास चार उमेदवार आहेत आणि चार उमेदवारांपैकी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गैरहजर असल्याने एक अपात्र करण्यात आलेले आहे. दुसरं, हंगामी फवारणी प्रमाणपत्र अवैध असल्या कारणामुळे अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. तर पहा, चारपैकी केवळ दोन उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. निवड खुला प्रवर्ग एक पात्र आणि दुसरा निवड खुल्या प्रवर्गातून दुसरा उमेदवार या ठिकाणी पात्र घोषित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, नंतर आपण पाहिलं तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रतीक्षा यादीमध्ये एकही उमेदवार उपलब्ध नाही आहे. ठीक आहे, तर पहा, चारपैकी केवळ दोनच उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे जिल्हा निवड समिती तथा जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्यामार्फत. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.